इगतपुरी तालुक्यामध्ये असलेल्या मुकणे धरणाच्या इथे आपण उभे आहोत. हे मुकणे धरण तिकडनं गोंदे, वाडीवरे, सांजेगाव, मुकणे या सर्व गावांनी वेढलेलं हे मुकणे धरण आणि ह्याच धरणाचं पाणी नाशिक महानगरपालिकेला पिण्यासाठी जातं आहे. ह्याच धरणाचं पाणी गोंदे ग्रामपंचायत गावकऱ्यांना पिण्यासाठी नेते. ह्याच धरणाचं पाणी ह्या गोंदे औद्योगिक वसाहतीमध्ये प्रत्येक कंपनीला जातं आहे, ते पिण्यासाठी वापरलं जातं आहे. आणि ह्याच धरणाचं पाणी पुढे ओन नदीच्या मार्गाने कॅन्टोन्मेंट बोर्डाला म्हणजे मिलिटरी एरियाला जाते, सैनिकांना पिण्यासाठी जाते. आणि अशा ह्या अतिआवश्यक असलेल्या ह्या धरणाचं ह्या पाण्यामध्ये येथीलच एका कंपनीचं केमिकल मिश्रित पाणी आल्यामुळे तुम्ही बघताय पूर्ण पाणी निळं गार झालं आहे. आणि या ठिकाणी अजून माझ्याबरोबर शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांना नक्की कसा कशाला काय काय इथं त्रास होतो आहे, हा काय प्रकार आहे? दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव अनिल लहू कातोरे.
हां.
आता हे पाणी ना आमचे गाई वासरं इथून पाणी पिलं म्हणजे पेते तर नाही, ते वास मारतं.
हां.
हे डेल्टा कंपनीचं पाणी. तर याच्यामध्ये निष्पन्न एकच आहे, हे पाणी फक्त आमच्या शेतात इकडं तिकडं किंवा ह्या डॅममध्ये आलं नाही पाहिजे.
हां. हां.
कारण आमच्याकडं आता समजा आम्ही शेतकरी,
हां. नाही, हे पाणी आता याने काय दुष्परिणाम काय काय झाले इथं?
दुष्परिणाम असा आहे का इथं मासे मेले.
हां. हां.
समजा एखादे हे काय आपले गाई वासरू समजा आलं ते पाणी पित नाहीये, कारण त्यांना पाणी एकदम शुद्ध पाहिजे.
हां हां. हां. हां.
कारण आता मी समजा एक तासापूर्वी गुरं आणले होते पाण्यावरती, तर ते पाणी काही पिलं नाही.
हां. म्हणजे जे पाणी जनावरंसुद्धा पित नाही ते पाणी नागरिकांना प्यायला जाते.
हो, हे पाणी आता मी हे घेतलेले हातामध्ये,
किती भयानक प्रकार आहे हे. हे बघा, हे हे पाणी तुम्हाला वाटेल कुठेतरी काही सरबत वगैरे नाही का, तसं कलरचं पाणी दिसतंय. हे पाणी आहे मुकणे धरणातलं. सावधान, सगळ्यांनी ही काळजी घ्या. आणि या ठिकाणी मी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, मी या पाटबंधारे विभागाला या सगळ्यांना सांगतो की तुम्ही ह्या पाण्याची तपासणी करा. हे पाणी आरोग्यास हानिकारक आहे. ज्या दूषित पाण्यामुळे मासे मरण पावताय, ज्या दूषित पाण्यामुळे जनावरं पाणी पित नाही आहे, म्हणजे जनावरंसुद्धा पाणी पित नाही, ते पाणी आपण नागरिकांना प्यायला देतो आहे. मग आपण नागरिकांच्या जीवाशी तर खेळत नाही आहे ना? असा भयानक प्रकार ह्या इगतपुरी तालुक्यात. आणि हे कोणत्या कंपनीचं पाणी येतं आहे?
हे डेल्टा कंपनीचं पाणी.
डेल्टा कंपनीचं,
हो, डेल्टा कंपनी.
डेल्टा कंपनी.
डेल्टा कंपनीचं पाणी.
हो,
हो,
तुम्हाला दाखवतो ना आम्ही कुठून येतं.
तुम्ही काय त्यांना काही निवेदनं वगैरे दिले, काही तक्रार केली?
नाही, आता हे तुमच्या मार्फतच आम्ही त्यांना निवेदन देणार आहे,
हां
आता ऐका ना, आपण आता
कारण हे पाणी
हां
आमच्या स्वतःच्या शेतावरती उभं आहे, आपल्या स्वतःचं शेत.
हां. म्हणजे या धरणाला लागून असलेलं, थोडं जोडून घ्या, या धरणाला
हो, लागा हे धरणाला आपण खेटून असलेले शेवटचा हे म्हणजे त्यांचं क्षेत्र ॲक्वायर केलेलं.
हे शेत आहे, हे इकडे पूर्ण
पूर्ण धरण आहे.
हो, मुकणं धरण.
मुकणे धरण आहे आणि ह्याच बाजूला तिकडे त्या साईडला डेल्टा कंपनी आहे. आणि ह्या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे त्या कंपनीचं केमिकल मिश्रित पाणी ह्या शेतांमध्ये येऊन आणि त्या वाहत वाहत ह्या धरणात येतं आहे आणि धरणाचं पाणी दूषित झालं आहे.
शेतात सुद्धा हेच पाणी जातं, त्याच्यामुळं पिकांना बी तेच पाणी.
या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती करतो की साहेब, ह्या पाण्याची त्वरित तपासणी करा, ही समस्या गांभीर्याने घ्या आणि या दूषित पाणी करणाऱ्या कंपनीवर कडक कारवाई करून दूषित पाण्याचा बंदोबस्त करा आणि नागरिकांना कसं चांगलं पाणी पिण्यासाठी येईल त्याची उपाययोजना करा.